काय रे, सकाळपासून फोन करा तुम्ही. हा एक फोन नाही माझा उचलला, ते गंग्यात आलं लगेच फोन उचलला.
अरे तुमचे मुलं उपाशी तापाशी आलोय मी.
कशा?
कशा म्हणजे काम लावेल मला भात झोडायला, मी तसाच आलोय निघून.
बाईस पाय रे
शेता बिता नाही, मी डायरेक्ट सकाळची उठलो का पल्लू कडा संध्याकाळचे संध्याकाळची जाण बायच्या शिवाय ऐकायच्या, जेवायचा ना झोपायचा. डबल सकाळचे उठला का सारखाच.
बरोबर. थांब रे, भूक लागली ती नाही ना, यो वजन हात ठेवतो अजून.
कशावर बसलास?
कशा कशा म्हणजे भूक लागली, आता घरी पण जाऊ शकत नाही.
पाय रे. अरे आमच्या इथे जेवण हवा ना माशांची भाजी आहे, गेल्यावर जेवू ना आपण दोघंही.
चल जेवाय देशील ना तर सांगसाल तिकडे येईन.
अरे दे ना, चला
चला.
चल सुन्या.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
निघून ते या.
ये काहीतरी आहे
अभी मजा आएगा ना भिड़ो.
पाय गंग्या, काहीतरी करेल आहे पाय, दुरून ये ना.
हा पाहू देस. आईला काहीतरी केलाय सुन्या.
हे काय रे, काहीतरी करेल आहे या.
हे सुन्या होतो आला. हा, ते
इकडं सा बाजूला तुकच आहे ना, काही करून उठल.
अबे साले.
अरे करणी केले मेल्या इथं.
अच्छा,
काय केलं?
ठीक है.
काहीतरी केलाय, शंभर टक्के भूताल्यांचाच आहे.
करेल आहे ना काय नाही कसा.
हो ना रे, पाय ना नेमकाच मला तर काहीतरी डाऊटच आहे.
अरे देवा, ये गडबड है बाबा.
अरे भूता बिता काय नाही, हे भगत बिगत सगळा हे खोटा काम.
हम्म, तुला नाही माहित.
तुला नाही माहित ना, तुला काय हो ना ता समजल.
हम्म, हो नको काही नको करू सुन्या.
ह्याचे ह्याचे ना नको लागू. हा पण ह्या हो ना, काय करेल ना, कोणाला करेल हवा.
केलाय तरी काय
हा हो त्या
त्यात तर मला समज नाही. ए नेण्या खाऊ बिऊ नको.
हा का वाट लावली यांनी शपथ.
मेला आता हो, मेला आता हो, शंभर टक्के मेला.
हो काय येडावलाय का रे? ठेव
काय करलास ते शंभर टक्के मेला.
काहीतरी बघ पटकन, कोण कोणातरी सांग काहीतरी येड्या.
आता मी काय करू?
अरे आता तरी ठेव ना त्या बाबा.
बाबा त्या हे, काय काही
अरे काय नको करू.
अरे काय ना त्या भूक लागली ते नाही.
करून ठेवत होते.
हा?
तू येड आहेस का रे?
खाता रे
खा तू.
खा तूच येडावलाय जसा हो.
तुम्हाला नसेल खायचा ना तर नका खा, मी खान.
मी तर डब्यात ना हा
हो सकाळच्याच फोन करेल आहे त्याला. हा पण माझा उचलेल नाही, ते तुझा उचलेला आहे.
तुझ्या पण तर केला तर
तू फसशील, माझा तर नाही बाबा. काय त्याला क- येड्या गती कर हिंडायला लागला होया. मर बकासुरासारखा खा. अरे ठेव ना बाबा, आता तरी ठेव.
तरी खातोच ऐकही नाही ना मोर.
माझ्यावर नाही का तुझा तू आता बघून
थांब ना ऐकाले
माल त्याला काहीतरी बघ कुठेतरी भगत बिगत ना कर, मी नाही मधी
तो कशाला गेला तिकडे?
गेला तो.
चल काय नाही होय त्या जेवणाला होल ना, दुपारच्या मासा आहेत ना. चल
तूही मरशील ना आम्हालाही मारवशील.
अरे काय नाही तसा चल.
काय करत हो शपथ ना. आता माझ्या अंगात भेव जसा निघता, आता काय होतं ना काय नाही केलं.
तुला काय होईल बेल नाही ना?
नाही रे काय.
अरे हो दोड वाण्याचा लिंबू घेऊन आला का?
तिला सांगला तर नाही मला ऐकत.
अरे दुपारच्या जेवणावर आणलाय तो, यांच्या घरी मासा आहेत ना.
मी नाही तुमच्या मागे, तुम्ही जा. मला मी भूक नाही नको गंग्या, जा तुम्ही, नको मला ठेवा मग ता तुमच्या मागे येईन मी.
चल ना चल.
मी आता तसा नाही ना.
मी तर घाबरायचं सला
तुला तिला सांगायचा ना तिला का
का
पोटात शिकल मारत आहे रे जरा.
झाला झाला याचा खतम काम.
नाही रे बारीक शिकल मारत आहे ती,
त्या समज तुम्ही क- पोटात कशा चिकल मारत आहे. काही करत चिंता तुम्ही शपथ.
तुम्ही
आता त्याच्या पोटात
काय खरंच पक्का दुखायला लागलाय?
दुखत ना.
तरी सांगला ते नारळ नको उचलू.
तुला सांगला नारळ नको खाऊ.
अरे पका दुखायला लागला पोटात. आई व.
काहीतरी कर, मी मोबाईल नाही नाही आणि तू चुक बघ काहीतरी.
कोणाला फोन लावू?
अरे जाम दुखायला लागला.
काय सांगायचं? अरे तुया नारळ खाला ता तुझे पोटात दुखायला लागला तर चांगला तुला नको खाऊ.
नाही रे त्या भुकाचे मुलं होत कधी कधी मला.
हम्म एवढा त्या
हो ना पहिलेही होय तसा पोटात दुःख थोडा थोडा.
भुकत आता भुकत आपण ओढा तलमलच कशा
हो ना.
आई
होतो रे.
काय रे
पक्का दुखायला लागला.
न्या
दिन्या
ए न्या
दिन्या
ए उठून बस ना, उठून तर बस.
ए,
ए उठ.
आता काय रे करायचं?
ऐका ही मी ते दिस ना दीपकनी मला दो आपले भक्ता का नेलता.
कोणची बघता का?
अरे आहे कोणता तिला नाव माहित आहे.
दीपक आता घरी हवा काय?
अरे त्या उपटाम तिकडे आहे, कुठं नाही जाय तिला. फोन लाव बरं.
नाही नाही, फोन दीपक नको ना.
अरे जाम दुखायला लागला ना रे.
बघ थांब जरा. हॅलो, अरे दीपक कुठे आहेस? अरे झोपडी ये ना.
लगेच बोलू लगेच.
हा लवकर ये, लवकर ये.
हा लवकर ये सांग.
अरे जाम दुखत ना रे.
हा
हॅलो.
काय रे गंग्या, काय झाला?
अरे आलास का?
मग
अरे येलं पाय ना काय झालं तेच आपण भक्ता का गेलतो नाही का तिकडे जायचा.
हा काय काय रे, काय झालंय?
अरे आम्ही येत होतो तर त्यांनी काय करील होता ना तिच्यावर नारळ खालाय.
हा
नारळ खाला त्यांनी येड्या गती
हो ना,
अरे सांगलं नको खाऊ,
ना लिंबू पण घेऊन आला.
हो
मग बघ काहीतरी
लिंबू पण आणला. जायचा भक्ता का?
हे चला चला मग
ये ना चालशील का?
त्याला घे, चला चालशील का नाही ना तू?
चालशील का?
हे न्या. चल
चल मग टाक खांद्यावर.
हॅलो हॅलो का
घ्या तिला, घ्या, चला पटकन.
फार वजन तू काय बाप या.
अरे
अरे तो बाबा असा आहे ना, तेच मी गेलो माझ दीपकने नेला, माझ्या माग जाम पोरग्या लागल्या.
हा हे लय नेला का? हो मग
मग
काय सांगत
हे तो बाबा खरी सांग चांगला आहे. अरे त्या सड तो बाबा ना डायरेक्ट पाण्यावर चालतो, पण पाहायला नाही.
हा
चल पाहाय दाखवतो तुला.
काय सांगतो?
मग
मग बेकाम बेका भारी बाबा आहे तो.
हे लय विचार.
ते दिवस गेलो तू ना आम्ही.
बाबा घरी पण कडके आले, पैसे बिसे होते दे, फार घरची भांडते आहे मला.
अरे थांब ना, तुला काय पैसे पाहिजेत ना. आता आपला धंदा झाल्याशिवाय आपण तर काय करू शकत नाही. धंदा एकदा झाला ना, लोकांना इथं दक्षिणा येतील. पाय आज वार आहे, आज शनिवार आहे, आज पाय कसं आज धंदा झाला ना का तुझा पण पगार आणि तुझा पण पगार करून टाकल.
हो हो
तुमचा चेहरा म्हणजे सांगू नका का तुम्हाला इकडे ओळख नाही ना कोण, म्हणून तुम्हाला भगत म्हणून जालिम भगत आणला.
हां,
हा चेला आहेत ना तुम्ही माझं, तुम्हाला देण टाकन, टेन्शन नका घ्या. तुमचा पगार पण होल, सगळाच होल.
मला दिलं ना, मी घरी दिलं ना तर माझे पण घरचे फार खुश होतील.
हा चालेल बघ.
मग फार खुश.
कोण येत येतीलच.
ए सारखं राहा, सारखं राहा. कोणतरी आल्या का सारखं डोलं चापून राहा का, सारखं राहा एकदम हिच्यात राहा का.
हो
वाटला पाहिजे का तुम्ही भगत आहात. हा, आणि मी तुमचा मोठा गुरु का, समजला ना?
हो हो हो
हा हा
हो. चौकाश या का इथं पडसाल चौकाश या.
अभी मजा आएगा ना भिड़ो।
बाबा काय पडतो
अच्छा, ठीक है.
काय हो तो? अरे काय दिसत न तसा होय दोन त्याच कसं का हा.
ए चपल्या काढा ना पटकन, काढा काढा, बसवा इथे त्याला.
बाबा पाहायला काय झालाय तर?
बाबा हे पहा काय झालाय तर.
आलास काय झालाय?
बाबा आम्ही हिंडाय जात होतो तर वाटव काय करेल. त्या नारेल ना एक लिंबू होता, तर नारळ त्यांनी खाला बोल सदत. तर पाहता काय हवा तर पोटात दुखायला लागलाय त्याचे.
किती बाबा पोटात दुखायला लागलाय.
बाबा पाय काय हो- होईल हवा तर.
अरे त्याची गाठ सरकली, मी तुम्ही चेक केला का त्याला? मरला का?
गाठ नाही
हा नाही गाठ सरकेल.
मला वाटत बाबा ते नारेल खादेला आहे ना वाटवरचा, तिथून तेल तसा होदेल आहे.
हा असा ठीक आहे. ए धरा त्याला.
बा मी मी आता ऐकेल का तू पाण्यावर चालतोस?
पाण्यावा पाण्यावा पण चालतो, पण त्याला तूप नाही तर तापा लागतो, तर हाच मी पाण्यावर चालतो.
ये तो लेटेस्ट न्यूज है.
काय काय रे मग चालत हवा दिसतो ना तसा ज्ञानी वाटत होतो.
झालं तो झालं तो
हा चालतो ना वाटत असतो पण
त्या जाऊन दे बाबा, हिचा काहीतरी पहा.
त्याचा ना पहा तू, तुम्ही बाजूला व्हा, माझं त्याच्या जवळ चेला बसतील. जाओ तुम्ही बसा पा बापाला सारखा सरका लांब.
बाबा तिला धरायला लागत.
ओ सरक सरक उधर.
अरे धरा ना, काय पाहत राहता तुम्ही पण.
अरे जय रानटी बाबा, जय रानटी बाबा, जय रानटी बाबा, जय रानटी बाबा.
जय रानटी बाबा, जय रानटी बाबा, जय रानटी बाबा, जय रानटी बाबा.
काय रे, तो रानटी बाबा सांगता का रांडकी बाबा सांगता?
अरे रानटी बाबा सांगता ना ते.
मला रांडकी बाबा जसा आवाज येतो.
नाही ना, रानटी बाबा सांगता ते.
नाही अरे रानटी बाबा सांगता, रानकी नाही.
रांडकी मला ऐकाय रांडकी आला,
हा
हा
म्हटला रांडकी बाबा आहे काय तो.
गपसा.
काळी मुद्रा गोली. एम भीम भग भुगे भगनी भागो दर्यो ना भटसो. एम भीम भग भुगे भगनी भागो दरी ओम भट स्वा. हा ए टोपी काढ त्याची, टोपी काढ. नाव काय याचा?
ज्ञानेश्वर.
नेनेश्वर ना? ओके, म्हणजे नेन्या. ओके. अत्तर मत्तर कोला कत्तर कोल्याची आस कवटा घाल तिठ्ठ नेण्या टोकाय जाय टोकता टोकता मारली उडी नेण्याच्या हातात गुहाची पुडी.
काय रे हो तो गुहाची पोळी सांग कसा काय?
अरे गुहाची पुडी नाही, ते असा म्हणजे काहीतरी दिजत ते दिलाय ना मालक, तर तिथून जाम पोरग्या माग लागते माझे.
मग तुझं गुहाची पोळी दिली ते
मग मी गेलतो ना ते दिसतेचे माग.
मग तू अंगू खाला
नाही खाला नाही येड्या. अरे म्हणजे मंत्र मारून देतो तो बाबा.
मंत्र मारून देतोय म्हटला गु दिला काय तुला?
तुला वाटला?
काय रे आता मी बीज चालू का काय दुःख ही नाही का रे? मी बीज चालू पोटातही नाही दुःख आता. ए, तुला आम्ही रांडके बाबा का आणलाय?
ए रानके बाबा का नाही, रानठी बाबा, रानठी.
हा हा रानठी रानठी बाबा बेकार बाबा आहे. तुला असा केला पाय तुला बरा वाटत काय? हो खरीच बरा वाटायला लागला, मस्त आता वाटत.
तुम्ही जर याला टायमावर एठ नसता आणतस ना तर याची पेटी तिकडेच पडेल होती. ती माझा ह्या गेला ना ती घेऊन आली ना त्याला देऊन टाकली ती, समजला का?
अरे कहना क्या चाहते हो?
तिकडं त्याची पेटी पाडेल. नशीब वाचला तो, समजला काय नाही?
हो रा- हो रानके बाबा, हो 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 दे देवासारखं भेटलं तुम्ही रानटी बाबा.
हो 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 रानटी बाबा.
अरे कौन भौंक रहा है ये बदतमीज?
काय रानकी रानकी तुम्ही लावून धरलाय? हा रानकी नाही, रानठी बाबा सांग, नाही तर तुला मी इठ्ठच भस्म करून टाकान.
हो हो रान रानठी बाबा हो, स- माफ करा मला, माफ करा.
पाचशे एक रुपया इथं दक्षिणा दे ना, मग चालू पड. नाही जर तुया दिलीच नाही तर जरा पुढं जाण, अजून पोटात दुखल. मग तुझी गाठ इठं आहे, इठरी सटकली ती ना, ती इठं येऊन राहील. ओढा सांगत तू तू येठं पाचशे एक रुपया ठेव ना, मग जा.
हो बाबा, देतो देतो देतो. ए घे बाबा.
ओके, चला.
रानटी बाबा की जय.
जय जय.
रानटी बाबा की जय.
जय.
ओके.
रानटी बाबा की जय.
चला बाबा.